पैशाच्या महापुरात निष्ठेची भिंत तोडता आली नाही. जिल्हा परिषद निवडणूक निकालावर उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया, महायुतीवर निशाणा. राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी नुकत्याच निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीने पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करत सर्वच्या सर्व 12 जिल्हा परिषदांवर झेंडा फडकवला आहे. यामध्ये 8 जिल्हा परिषदांमध्ये भाजप, 3 जिल्हा परिषदांमध्ये शिवसेना शिंदेगट, तर पुणे जिल्हा परिषदेत ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली. नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका पाठोपाठ आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये सुद्धा विजयाची हॅट्रिक साधत भाजप राज्यातील नंबर 1 पक्ष ठरलेला आहे. याउलट महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठा पराभव स्वीकारावा लागला आणि या निकालांवर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिलेली असून त्यांनी पराभव मान्य करतानाच पक्ष कार्यकर्त्यांचे आणि विजयी उमेदवारांचे मनोबल वाढवणारे वक्तव्य केले आहे. उरण आणि रायगड येथील शिवसेनेच्या विजयी उमेदवारांनी रविवारी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळेस त्यांनी उमेदवारांचे अभिनंदन करत मार्गदर्शन केले. उद्धव ठाकरे यांनी म्हटले, तुम्ही खरंच कमाल केली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही तुम्ही यश मिळवलं आहे.
मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्ही खरोखर कमाल केलेली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही हे यश मिळवलेलं आहे. आणि मी आतमध्ये जे सांगत होतो की लोक आपल्याकडे बघतायत, एका ठिकाणी सगळा पैशाचा महापूर होता, पण इकडे त्या महापुराला सुद्धा आपल्या निष्ठेची भिंत फोडता आलेली नाहीये. त्याच्यामुळे उद्याचा काळ हा आपला असणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.